नमस्कार मित्र मैत्रिणी नो मराठी हेल्थ या युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आपल्याला जर कायमच अपचनाच्या समस्या होत असतील कायमच पोट फुलणे पोट दुखणे अपचन होणे बद्धकोष्ठता होणे करपट धेकर येणे खाल्लेले अन्न न पचणे पोट फुगल्यासारखे वाटणे अशा समस्या जर होत असतील ना तर यापासून सुटका करून देणारा अगदी साधा आणि सोपा असा उपाय घेऊन आले आहे ना की ज्यामुळे सहजतेने हा जो त्रास आहे हा तर निघून जाणारच आहे परंतु वारंवार होणार देखील नाही तर यासाठी सकाळी सकाळी एक स्वच्छ असा ग्लास घ्या आणि या ग्लासमध्ये फक्त अर्धा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे ओवा याप्रमाणे थोडासा स्मॅश करून घ्या कुस्करून घ्या आणि कुस्करून घेतलेला कच्चा ओवा या ग्लासमध्ये टाका आणि येथे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले आहे हे छान गरम करून घ्यायचे आहे हे पाणी याप्रमाणे छान उकळून तयार झाले की गरम गरम पाणी यामध्ये टाकून द्या आणि फक्त दोन मिनिटे हे झाकून ठेवा व दोन मिनिटानंतर हे काढून घ्या याप्रमाणे मिक्स करून घ्या आणि तयार झालेले जे पाणी व ओवा आहे हे दोन्हीही सकाळी सकाळी उपाशी पोटी पिऊन घ्यायचे आहे यामुळे असतील ना तरी देखील निघून जातील व आपल्याला होत्या या समस्या हे देखील आपण विसरून जाण व दुसरे तिसरे काहीही करावे लागणार नाही एसिडिटीच्या गोळ्या जरी घेत असतील ना तुम्ही त्या देखील घ्याव्या लागणार नाही व पोट अगदी सहजतेने स्वच्छ होण्यास यामुळे मदत होते व तुम्ही दररोज देखील हे घेतले तरी देखील चालेल यापासून कुठल्याही प्रकारे साइड इफेक्ट होत नाही तर फायदा पूर्णपणे होणार आहे तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय मग लाईक शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका धन्यवाद